मित्रांनो, व्हिडिओ नंबर 324. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, झोप अर्धवट झाल्यास आपले आरोग्य बिघडते कसे ते बघूया. दीर्घकाळ काम करणे, कौटुंबिक, सामाजिक आणि आरोग्यविषयक समस्यांमुळे लोक झोपेच्या सामान्य आवश्यक तासापेक्षा कमी झोपत आहेत. याचे साधे उदाहरण आहे की पुरेशी झोप न घेणारे नेहमी गाडी चालवताना वा काम करताना झोपी जातात, कारण त्यांना दिवसाही सुस्ती येत राहते. पुढे बघूया मित्रांनो, प्रौढ व्यक्तीमध्ये सामान्य झोपेचा कालावधी 7 ते 9 तास असतो. 7 ते 9 तास असतो. कमी झोपल्यामुळे मेंदूला आराम मिळू शकत नाही व त्यामुळे तणाव वाढतो, ज्याचा परिणाम कार्यक्षमतेवर होतो, ज्यामुळे राग, चिडचिड आणि डिप्रेशन अशा समस्या सुरू होतात. हो, राग, चिडचिड आणि डिप्रेशन अशा समस्या सुरू होतात. स्मरणशक्ती कमकुवत होऊ लागते. रोजच्या सामान्य गोष्टीही विसरू लागतात. त्यामुळे निर्णय घेण्याची क्षमताही कमजोर होते. मेटाबॉलिक रेट, जेवणातून मिळणाऱ्या ऊर्जा वापराचा दर वर परिणाम होतो. यामुळे शरीरात चरबी वाढू लागते, ज्याचा हृदयाच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो आणि हृदयासंबंधित समस्याचा धोका वाढतो. बापरे. रोगाशी लढण्याची क्षमता कमी होऊ लागते. कठीण आहे मित्रांनो. रोगप्रतिकारक क्षमता कमकुवत झाल्यामुळे व्यक्ती रोगाच्या तावडीत सापडतो. बापरे, फार कठीण आहे मित्रांनो. पोट व पचनवरही नकारात्मक परिणाम होतो. पोट आणि पचनक्रियेवर नकारात्मक परिणाम होतो व त्यामुळे तणाव वाढतो. हार्मोनल संतुलित होतात, हार्मोन असंतुलित होतात, ज्यामुळे आजकाल महिलांमध्ये थायरॉइड, PCOD सारखे अनेक हार्मोनल त्रास वाढत आहेत. तसेच महिलांना चिडचिड, मूड स्विंग, पिरियडची अनियमितता व स्थूलतेसारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. फक्त एक दिवसाची कमी झोपही इन्शुलिन रेझिस्टन्स वाढवते.
इन्शुलिन रेझिस्टन्स वाढवते, अर्थात रक्तात साखरेचे प्रमाण वाढते. दीर्घकाळपर्यंतच्या कमी झोपेमुळे डायबिटीजचा धोका वाढत जातो. उत्तम झोप कशी येईल? वेळेवर झोपण्या व जागण्याचा योग्य स्लीपिंग पॅटर्न बनवा. झोपताना चहा, कॉफी, कोल्ड्रिंक असे पेयपदार्थ टाळावेत. मद्यपान आणि धूम्रपान टाळावे. झोपताना इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर मर्यादित करावा, जसा की मोबाईल. कारण प्रकाश, TV या संगीतासोबत झोपल्यास, कारण प्रकाश आणि TV वा संगीतासोबत झोपल्यास श्रवण व दृश्य संकेतांच्या माध्यमातून झोपेची गुणवत्ता प्रभावित होते. प्रकाशाच्या संपर्कात आल्यास झोपेसाठी आवश्यक मेलाटोनिन हार्मोनचा स्राव कमी होतो. झोपण्यापूर्वी चालण्याचा व्यायाम करावा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.